नमस्कार, मी आनंद रोंगे, राहणार आपशिंगा, तालुका तुळजापूर येथील शेतकरी आहे. तर तात्या सर इंगळे सरांनी मला द्राक्ष बागेत मी ज्यावेळेस लावत होतो त्यावेळेस द्राक्ष बागेला तुमच्या जे काही रासायनिक खत आहे त्याच्याबरोबर आपले MI lifestyle कंपनीचे IndiaGroचे प्रोडक्ट वापरा म्हणले, त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. मी सरांचं ऐकून आज Bhuastra super, grow magic advance, MI spray हे प्रोडक्ट वापरले. तर आज तुम्ही लाईव्ह बघू शकता रिझल्ट. हे आज जवळजवळ 2-2 किलोचा गड पडलेला आहे. हे गडाची साईज, पुन्हा ही मनी हे बघू शकता. आज तुम्ही कुठलं जरी मनी काढून घेतलं तरी आज 1-1 1.5-1.5 इंचाचं मनी आहेत. तर आज पूर्णतः म्हणजे चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सर, कुठलं पण म्हणजे एक झाड म्हणून एकच नाही. हे बघा सर, हे झाडाला म्हणजे झाडं वाकलेत सर अक्षरशः, एवढा माल आहे आणि लोड आहे. तर आणि त्याचा बेनिफिट असं झालं की जमिनीतल्या जी काही बॅक्टेरिया आहेत तर ती जमिनीतल्या बॅक्टेरिया मृत पावल्यामुळं जे काही ह्याला जे पोषक वातावरण पाहिजे होतं ते चांगलं एकदम व्यवस्थित भेटलेलं आहे. त्याच्यामुळं आज आणि खायला पण टेस्ट एकदम भारी लागतं ही, म्हणजे बाकीच्या ह्याच्यापेक्षा ह्याचं जी काताडं जे आहे ते जास्त जाड आहे. Thank you.